नांदेड शहरातील छत्रपती शाहू महाराज शेजारी असलेले मयूर विहार कॉलनी येथील काही नागरिकांच्या गेट पुढून त्यांच्या घराच्या पश्चिमेला काही लोकांनी डी पी रिंग रोड विकत घेऊन त्यावर बांधकाम करण्याची तयारी चालू केली आहे. त्यासाठी त्याच्या कंपाऊंडला लागून साधारण तीनशे पासष्ट फूट लांब व सात पूर्णांक पाच फूट व पंचेचाळीस फूट रुंद नालीची खोदणी झाली असल्याने येथील नागरिक, महिला व लहान बालक यांना बाहेर पडणे अवघड झाले आहे. या नालीत घाण पाणी साचल्याने दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे लहान बालकांना व वृद्ध आजारी पडत आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने याकडे लक्ष देऊन आमची समस्या सोडवावी अशी मागणी येथील नागरिक करत आहेत.
अ, नमस्कार सर, आपल्या या ठिकाणी काय अडचणी आहेत, काय समस्या आहेत आपल्या?
नमस्कार. गेल्या सदतीस वर्षापासून आम्ही मयूर विहार कॉलनीचे रहिवासी असून आमच्या घरालगत डी पी रोडची नियोजित जागा तथाकथित एका लँड माफियाने विकत घेऊन ते आमचे रस्ते कायमचे बंद केलेले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला घरातून निघणे मुश्किल झालेले आहेत. आमच्या घरात वृद्ध माणसे, मुले असून गेल्या तीन दिवसापासून मुले पण शाळेत गेलेले नाहीत आणि त्यामुळे आम्हाला घराबाहेर निघत निघता येत नसल्यामुळे आमचे आजारी आणि जे वृद्ध राहतात तिथे त्यांना घराच्या बाहेर पडणे मुश्किल झालेले आहे. तसेच जीवनावश्यक वस्तूंचाही आम्हाला तुटवडा भासत आहे आणि प्रशासन यामध्ये प्रशासनात वारंवार पुरावा पाठपुरावा करूनसुद्धा आम प्रशासन कसलीच दखल घेत नसल्यामुळे आम्हाला आता जगणेही मुश्किल झालेले आहे. त्यामुळे आमचे जगणे सुखकर व्हावे यासाठी प्रशासनाने त्वरित या गोष्टीमध्ये लक्ष घालून कारवाई करावी.
अ, किती दिवसापासून ही समस्या आहे?
गेल्या सदतीस वर्षापासून आम्ही इथे राहत आहोत, परंतु आज आजतागायत वारंवार निवेदन देऊन सुद्धा आम्हाला कसल्याच प्रकारचं रिस्पॉन्स भेटत नाही.
नाही नाही किती दिवसापासून तुम्हाला बाहेर जाण्यासाठी चान्स नाही आहे?
आता ज जवळपास आज पाचवा दिवस आहे. पाच दिवसापासून हे खड्डे खणून ठेवलेले आहेत. जवळपास दहा ते बारा फुटाचे हे खड्डे असून त्यामधून जाणे शक्यच नाही आहे. त्यामुळे आम्हाला घरातच कैद करून कैद राहावं लागत आहे. त्यामुळे आमचे जीवन फार हलाखीचे झालेले आहे.
या ठिकाणी महानगरपालिकेचे काही नगरसेवक वगैरे असतील, ते आपल्याकडे आले होते का? त्यांना तुम्ही काय माहिती दिली का?
आजतापर्यंत आज आजतागायत स्पॉट इन्स्पेक्शन केलेलं आहे महानगरपालिकेने, पण त्या त्या त्याचं पुढं काहीच ठोस कारवाई होताना दिसत नाही आहे. त्यामुळे आम्ही हवालदिल झालो आहे. आमचा सर्व यंत्रणावरचा विश्वासच उडालेला आहे. त्यामुळे कृपया मा महानगरपालिकेने यात लवकरात लवकर लक्ष घालून हा विषय त्वरित सोडवावा, अन्यथा आम्हाला आम्हाला इच्छामरण देण्याची तरी परवानगी द्यावी अशी मी महानगरपालिकेंना इच्छा व्यक्त करतो.
काय समस्या आहेत आपल्या?
हा, पाच दिवस झाला घराच्या बाहेर पडता येत नाही आहे. मी हार्ट पेशंट आहे, मला फिजिओथेरपीला जावं लागते, जाता येत नाही आहे मला. दूध नाही, पाणी नाही, गोळ्या नाही आम्हाला. काही झालं तर प्रशासन जिम्मेदार राहील. आणि आम्ही सगळीकडे जाऊन आलो, कोणीच काही म्हणत नाही आहे. नगरपालिकेत जाऊन आलो, कोणी काही उत्तर देत नाही आहे आम्हाला. आम्ही कसं बाहेर पडावं याच्यातून? आता रस्ता नाही समोर, काही नाही. फिजिओथेरपीला कसं जाऊ मी? मला उभे टाकता सुद्धा येत नाही आहे.
तर तुम्ही काय तुमची काय मागणी आहे नेमकं काय तुम्हाला
आम्हाला रस्ता पाहिजे बाहेरून. आम्ही बरोबर आहोत, आम्ही नियमानं बरोबर चाललेलो आहोत, म्हणून आम्हाला बाहेरून रस्ता पाहिजे.
बोला सर, काय समस्या आपल्या?
आज पाच दिवस झाले, आमच्या घरापुढे एवढा मोठा खड्डा करून ठेवलेला आहे. आम्हाला घराच्या बाहेर जाता येत नाही आहे, शाळा लेकरांचे होत नाही आहे, वृद्ध घराबाहेर निघू शकत नाही आहे. आमचं ऑफिस सुटलं आहे. नगरपालिकेत चकरा मारून मारून थकलो आम्ही. सगळे येऊन स्पॉट इन्स्पेक्शन करून गेले, पण अजून आमचा रस्ता चालू झाला नाही आहे. आज मला सांगा, पाच दिवस झाले आमचा रस्ता नाही आहे, आम्ही बाहेर कसं पडायचं? आमचं पूर्ण जनजीवन ठप्प झालेलं आहे. दूध, पाणी, भाजीपाला कोणतीच गोष्ट आमच्या घरापर्यंत येऊ शकत नाही आहे. आम्ही काही बाहेर जाऊ शकत नाही आहे. हे कसं करायचं? आज पाचवा दिवस आहे, असं कसं जगणार आहे? मला कळत नाही आहे ह्याच्यामध्ये. आता प्रशासनाला आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचा रस्ता लवकरात लवकर चालू करून द्यावा. हे असं कुठंच बघितलं नाही आम्ही की रस्ता बंद करून ठेवलेला आहे आमचा.
हां, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपल्या काय समस्या आहेत?
मी गेल्या सदतीस वर्षापासून इथं राहतोय. अ, महानगरपालिकेतर्फे आम्हाला कुठल्याही भौतिक सुविधा उपलब्ध होत नाहीत. आम्ही टॅक्स वगैरे न- म- दरवर्षी नियमित भरत असतो. आम्ही इथं राहणारे लोक सगळे म, सेवानिवृत्त झालेलं असल्यामुळे आम्हाला ज्या काही आजार वगैरे असतात त्या <clears throat> त्याचे औषध वगैरे आणायला आम्हाला बाहेर पडता येत नाही, कारण आठ दहा फुटाची नाली खोदलेली आहे तिथं, त्याच्यामध्ये घाण पाणी साचल्यामुळं रोगराई पसरायला लागली.
किती दिवसापासून हे गेट बंद आहे आपलं?
हे पाच सहा दिवसापासून बंद करून टाकून दिले.
हा, म्हणजे तुम्हाला बाहेर जाण्यासाठी चान्सच नाही?
अजिबात अजिबात चान्स नाही. छोट्या मोठ्या रस्त्यानं जर गेलं तर काटे कुपाटे, विंचू काट्याची भीती वाटते.
आणि प्रशासनाला काय सांगाल तुम्ही?
प्रशासनाला एकच सांगतो बुवा, आमचे जे काही अडीअडचणी आहेत ते सोडवा आणि आम्हाला सहकार्य करा.